ढग गरजणार, विजा कडाडणार, सोसाट्याचा वारा वाहणार आणि महाराष्ट्रात काही दिवसांच्या ब्रेकनंतर पुन्हा एकदा मुसळधार पाऊस कोसळणार आहे. त्यामुळे तुमच्या जिल्ह्यात नेमकी काय स्थिती असणार आहे, तुमच्या जिल्ह्यात नेमकी वातावरणाची काय स्थिती असेल, किती पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे, हे सगळं आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weatherreport. तर सर्वात आधी आपण सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून सागरी वाऱ्यांची नेमकी काय स्थिती आहे ते आपण समजून घेणार आहोत. तर आता स्क्रीनवर दिसत असलेली ही आजची सॅटेलाइट इमेज आहे आणि यामध्ये आपण बघू शकतो की इकडे अरबी समुद्रामध्ये मोठ्या प्रमाणात गोलाकार वारे तयार झालेले दिसून येत आहेत. चक्राकार वारे वाहताना इथे अरबी समुद्रामध्ये दिसून येत आहेत आणि यांचा परिणाम म्हणून महाराष्ट्रावर सुद्धा काही प्रमाणात ढग दाटलेले दिसून येत आहेत. खास करून जो दक्षिण महाराष्ट्राचा जो भाग आहे इथे मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले दिसून येत आहेत. अरबी समुद्रातल्या चक्रीवादळाचा या गोलाकार वाऱ्यांचा परिणाम म्हणून महाराष्ट्रात पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. तर या अरबी समुद्रात आता जो cyclone तयार झालेला आहे, जे वारे तयार झालेले आहेत त्याचा एक्झॅक्ट अंदाज नेमका कधी काय होणार आहे, कसा होणार आहे, किती पाऊस कुठे पडणार आहे ते सुद्धा पुढच्या इमेजेसच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. तर आत्ता स्क्रीनवर दिसत असलेल्या या आजच्या मॅपमधून आपण बघू शकतो की इकडे विदर्भामध्ये आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आज हवामान खात्याने वर्तवलेली आहे. पुण्याचा घाट परिसर असेल, पुणे, सातारा, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, याचबरोबर सिंधुदुर्ग, इकडे सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, याचबरोबर यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा आणि गडचिरोली, विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्हे, याचबरोबर कोकणातल्या सुद्धा काही जिल्ह्यांमध्ये आज मुसळधार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. इथे आपण बघू शकतो की विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता या सगळ्या जिल्ह्यामध्ये, या सगळ्या पट्ट्यामध्ये आज वर्तवण्यात आलेली आहे. त्यानुसार आता तुमच्या भागामध्ये काय स्थिती आहे, तुमच्या भागात पाऊस पडतोय का, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्याची म्हणजे 6 आणि 7 तारखेची काय स्थिती असणार आहे, तर 6 तारखेला सुद्धा महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. इकडे अकोला, गडचिरोली, गोंदिया, भंडारा इकडे पाऊस असणार आहे. तर हिंगोली, परभणी, नांदेड, याचबरोबर अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे, पुण्याचा घाट परिसर आणि कोकणातलं सिंधुदुर्ग इथे या संपूर्ण पट्ट्याला येलो अलर्ट हवामान खात्याने उद्या म्हणजे 6 तारखेला दिलेला आहे. तर 7 तारखेला सुद्धा आपण बघू शकतो की पावसाने अर्धा महाराष्ट्र व्यापलेला आहे. दक्षिण महाराष्ट्राचा जो भाग आहे त्या दक्षिण महाराष्ट्राच्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. ढगाळ वातावरण काही जिल्ह्यांमध्ये असणार आहे, तर विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस काही भागांमध्ये पडू शकतो असा अंदाज या मॅपच्या माध्यमातून आपण लावू शकतो. 8 आणि 9 तारखेची काय स्थिती असणार आहे ते सुद्धा पुढच्या मॅपच्या माध्यमातून आपण समजून घेऊ शकतो. तर 8 तारखेला सुद्धा महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. 8 आणि 9 तारखेला सुद्धा महाराष्ट्रातून पाऊस ओसरलेला नसणार आहे. विदर्भातला हा जो संपूर्ण पट्टा आहे तो पावसाने व्यापलेला आहे. येलो अलर्ट विदर्भातल्या या संपूर्ण पट्ट्याला देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. येलो अलर्ट मराठवाड्यातल्या सुद्धा काही जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे. तर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातलं रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या 3 जिल्ह्यांमध्ये सुद्धा पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. येलो अलर्ट या संपूर्ण पट्ट्याला जारी करण्यात आलेला आहे. विजांच्या कडकडाटासह या सगळ्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडू शकतो असा इशारा हवामान खात्याने या जिल्ह्यांना दिलेला आहे. तर 9 तारखेला सुद्धा महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये पाऊस असणार आहे. त्यामध्ये मराठवाड्यातले काही जिल्हे, याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्हे आणि विदर्भातल्या सुद्धा काही जिल्ह्यांचा समावेश असणार आहे. याचा अर्थ असा की इथून पुढचे सलग 5 दिवस महाराष्ट्रात अनेक भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे गरज असेल तरच घरातून बाहेर पडा, सतर्क राहा, काळजी घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला weatherreport संदर्भात किंवा तुमच्या जिल्ह्यासंदर्भात आणखी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि Mumbai Tak ला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.